नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
शिक्षिकेवर अत्याचार करत 1 कोटी रुपयांना फसवलं. लग्नाचा आमिष दाखवून एका शिक्षिकेवर गेल्या 16 वर्षापासून अत्याचार करत तिचे 1 कोटी 10 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी पदाधिकारी व माजी जिल्हा परिषद सदस्य नारायण शिंदे यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पीडितेनं दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की एप्रिल 2006 ते डिसेंबर 2022 या कालावधीत बीडसह इतर वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन शिंदे यांनी लग्नाचा आमिष दाखवून वारंवार अत्याचार करून फ्लॅटसाठी व इतर कामासाठी पैसे घेऊन अन्यायानं विश्वासघात केला व जीवे मारण्याची धमकी दिली. या तक्रारीनुसार नारायण शिंदे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक किशोर पवार करतायत. हे प्रकरण आपण एकत्र बसून मिटू असा फोन वाल्मिक कराड याने केल्याचं महिलेनं तक्रारीत म्हटलंय. तसेच या संदर्भात नारायण शिंदे, वाल्मिक कराड व इतरांच्या उपस्थितीत परळीत बैठकी झाली होती असं तक्रारीत म्हटलंय.